अं, तर शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज आपल्यासोबत काही शेतकरी आहेत अं, जे कोरडो अमृत पॅटर्नचा प्लॉट बघण्यास आलेले आहेत. तसं तर या ठिकाणी सकाळपासून पाचशे सहाशे शेतकरी येतात. काही शेतकऱ्यांसोबत आपली भेट होते, काही ठिकाणी आपले प्रोग्राम असतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची भेट होत नाही. तर आपण लाईव्ह शेतकऱ्यांचं मनोगत घेऊया, त्यांना कोरडो प्लॉट बघून काय वाटलं. तर भाऊ, आपलं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील राजू आसेकर, राहणार निंबाळा, तालुका वणी आणि जिल्हा यवतमाळ.
हम्म. हम्म. तुम्हाला याची माहिती कुठून भेटली?
तर मोबाईल ॲपवर.
आणि कि- किती शेतकरी आले आपले?
आम्ही सर आठ जण आहोत.
हा हा तुम्हाला आता तुम्ही जे आजपर्यंत कापसा शेती करत आलेले आहात आणि या प्लॉटमध्ये आज तुम्हाला काय फरक वाटते समजा?
आम्ही जे करतो ते पारंपरिक शेती, म्हणजे म्हणजे त्याच्यात पातीगड, ते झाडाची वाढ नाही, एवढे बोंड नाही सर, वीस तीस बोंड खूप लिमिट आमची, चाळीस.
हा हा हम्म, हम्म. म्हणजे एक तीस बोंडामध्ये सर्व झाडाचं आयुष्य संपते.
हा हा, आयुष्य संपलं सर.
येतं येतं एका फळफांदीला तुम्हाला तीस पर्यंत बोंड बघायला मिळते.
हा, तीस बोंड भेटत आहे.
आणि गणित जे असते की नाही बघा, हे जे हे जे आपण म्हणतो की नाही, हे जे फळफांद्यातलं अंतर म्हणतो की नाही, हे बघ फक्त दोन दोन तीन तीन बोट राहायला पाहिजेत. इंचाचं म्हटलं तर दोन ते तीन इंचापेक्षा अधिक. तुमचं खत जास्त झालं तर हे काय होते, हे अंतर डायरेक्ट लांब पडते. आता आम्ही किती जरी खोटं बोललं, झाड खोटं बोलणार नाही. याच्यामध्ये तुम्ही जर जास्त खत दिलं, जास्त टॉनिक टाकलं, टॉनिक जे आपल्या टॉनिकची लई शेतकऱ्यांमध्ये आपल्या हे राहते, जोर राहते टॉनिक मारायचं. टॉनिक मारलं की हे डायरेक्ट अंतर लांब पडते.
दूर.
हे लांब अंतर झालं की हे लांब अंतर पडते. आता याला बुडापासून जर आपण शेंड्यापर्यंत मोजतो म्हटलं, तीस पर्यंत कमीत कमी फळफांद्या असतील. आणि एका पातीला एका याला किती आहेत बोंड मोजा ना, पात्या बोंड
सात ते आठ दहा पर्यंत.
मोजा ना.
बोलणं पात्यामुळे
एक दोन तीन
हा, पात्या बोंड सर्वच.
एका फांदीचे.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
हा हा अकरा बारा समजा आपण दहाच पकडू, याला दहाच पकडू.
तर एक नवीन येईल सर.
आणि येथपर्यंत जवळपास तीस फळफांद्या जर म्हटलं तर किती बोंड व्हायला याला?
तीनशे.
तीनशे बोंड व्हायले ना. तीनशे बोंड लोकांना काय खरं वाटत नाही. तुम्ही महिन्याला या इथं, एक महिन्याला या इथं, तुम्हाला लक्षात येते की याची कंडिशन काय राहील. तीनशे बोंडाची सरासरी नाही आली समजा, कुठं चारशे लागतील, कुठं पाचशे लागतील, पण सरासरी दीडशे दोनशे बोंडाची जरी आली एका वर्षामध्ये तर चाळीस पंचेचाळीस क्विंटल पर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो सहज. महत्वाचं आहे फक्त बोंडसड यायला नाही पाहिजे, ज्याला आपण सडल्यानंतर आळी येते ना, ज्याला कृषी विद्यापीठ बोंडाळी म्हणते.
हा हा हा.
महत्वाचा रोग आहे बोंडसड.
हम्म.
काळ्या जमिनीमध्ये आता आम्ही कापूस लावणं सोडून दिला, कारण काळ्या जमिनीमध्ये पाचशे सहाशे बोंड लावून नाही बोंड फुटत नाहीत, बोंडसडलं येते.
हम्म.
पण हे जमीन एकदम हलकी आहे, तिथं सकाळी पाऊस पडला तर दुपारपर्यंत वापसा येते समजा. याच्यात कापूस फुटते. काळ्या जमिनीमध्ये किडेल निघते, जास्त फुटत नाही.
हम्म. त्याच्यासाठी औषध नाही का सर?
हा, त्याच्यासाठी औषध नाही ना, संशोधन नाही ना त्याच्यावर. आता बघा, हे एकच फांदी आहे, एक फन फळफांदी आहे समजा, तर बोंडसडवर संशोधनच होईन झालं ना. आपल्याला बोंडाळी सांगायला ना, आपल्याला आळीचा मारा म्हणजे आता याच्यामध्ये आळी दाखवा ना मला पूर्ण प्लॉटमध्ये.
हा हा.
आपण आळीचं तर कोणतंच नाही, आषाढापच मारतो फक्त कीटकनाशक.
म्हटलं तसं आहे. त्याच्यावर जर संशोधन झालं तर आपल्याला शेतकऱ्याला पुरेल, नाही आपली एकी नाही शेतकऱ्याची काहीच. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही मला आळीचं बोंड आणून दाखवलं. आता आळीचं जे बोंड आहे किंवा आता जी आळी येते, आळीपासून आपल्याला काहीच नुकसान नाही. जसं की आपल्या सोयाबीन पहा, आळी आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये आले की जे पानं आहे सगळं काय चाळणी करते की नाही, त्याच्यामध्ये कुठं तुम्हाला एकतरी पान दिसायला का खाल्लेलं?
खाऊन टाकते.
पण आळी आपल्याला दिसते, आपल्याला काय वाटते आळी आहे. आता आळीने याला डंक मारला की याच्यात प्रोटीन आहे, जीन्स आहे, याला डंक मारल्या मारल्या आळी उपाशी राहून मरून जाते. जसं की आता यांनी म्हटलं बा हे तुम्ही बोंड एकच कसं काय ओळखलं की याच्यातच बोंड सड आहे. हे तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला संशोधन शेतामध्ये होणं महत्वाचं आहे. आपण जर रोज शेतामध्ये गेलो तर आपल्याला लक्षात येते काय आहे. तर तुम्ही पाहिलं का आजपर्यंत हे फोडून पाहिले की नाही?
फोडून पाहिलं.
तुम्हाला नाही समजलं
फोडून पाहिलं.
नाही.
तर हे बोंड बोंड बघा.
सापडलंच नाही आम्हाला. म्हणजे ज्यामध्ये दिसलं ते सडलेलं आहे हे आम्हाला डिक्लेअर झालं, पण ते कस म्हणजे हे
ओळखायचं कसं नाही.
हा हा हम्म.
ओ- ओळखाचं नाही लक्षात आलं.
तुम्ही
त्याच्या चक्करमध्ये चांगले पण फुटते.
हा.
हा तुम्ही काय करा आता माझे व्हिडिओ नेहमी पाहत राहा, तुम्हाला लक्षात येतील. आता बघा हे बोंड आपल्याला एकदम वरून क्लीन दिसायला, पण या साईडला थोडं चपटले, थोडं चपट आहे की नाही, हे तुम्हाला तुमच्या शेतात लक्षात येते की या साईडनं शंभर टक्के बोंड सड आहे. आणि बोंडाळीचा जो विषय आहे, आपल्याला निव्वळ चिवत्या बनवले, बोंडाळी गिंडाळी काहीच येत नाही. बोंडाळी सुरुवातीला येते, नॉन बीटीवर येते. आता एवढा प्लॉट आहे आपल्या शेतामध्ये, आळी पाहिली का तुम्ही कुठं? आता जी आळी यांनी तुम्ही दाखवली ना, ते ते आळीचा आणि त्या बोंडसडचा काय बोंडाळीचा काय संबंध नाही. ते जे आपल्याला सांगतात ना याच्यात छिद्र करून जाते, नंतर मधात जाऊन लाळीनं बंद करते, ते निव्वळ आपल्याला म्हणजे बोगसपणा आहे. आणि मान्य करू जरी आपण याच्यामध्ये आळी आहे समजा, तर आळीनं जे काय आपले शेवटी बोंड किडेले येतात ना, आळीनं सडत नाही ना, बोंड सड नाही, सड होत नाही ना. आळी काय करायला याच्यातलं गर खाईल त्या बोंड सरकीमधला, त्याच्यामुळे सडत नाही ना. पण आपल्याला गर खाल्लेला दिसते का कुठं तुम्हाला?
नाही, ते सडलेलं सडलेलं फुटतच नाही ते.
हा, सडलेलं दिसते ना. किडे फुट फुटत नाही, किडेल पाकळी निघते त्याला,
फुटत किडे
चिपकून राहते.
चिपकून राहत. पण आपलं काय, आपलं संशोधनच एवढं बेकार आहे. आता बघा शिवार फेरी झाली अकोल्याला, तिथं प्रत्येक प्रायव्हेट कंपनीला त्यांनी लँड दिलं, जमीन दिली, वीस वीस गुंठे जे काही त्यांच्या हिशोबाने चार चार पाच पाच तासासाठी प्रत्येक टेक्नॉलॉजी दिली. आपल्याला त्यांना अर्धा एकर नाही, एकही वेळ दिली नाही आपल्याला. काहून दिली नाही? कारण त्यांना माहित आहे यांना जर दिलं तर त्यांचं सगळं पुस्तकच बदल लागते त्याला. आजपर्यंत जे शिकत आलेले की नाही ते सर्व उलट आहे ना आपल्याला. प्रायव्हेट कंपनीला जर तुम्ही देता तर मग एका प्रगतशील शेतकऱ्याला पण द्यायला पाहिजेत ना. शेतकऱ्याला समजते ना की बा याच्या पद्धतीमध्ये काय आहे, आहे की नाही. आता आम्ही शेतकऱ्यांना सांगतो बा टॉनिक नका मारू, स्टिम्युलंट नका मारू, पण आपले शेतकरी काय करतात, ते पान, हा तुरीचं पान असो कापसाचं पान असो तोडून दुकानदारापाशी नेऊन जाते, याला काय द्यायचं म्हणते. मग माझ्यासारखं राहते बसून देते ते काही तुम्हाला लिहून. हा <laughs> चालते, हो.
महाग वस्तू.